राधानगरी धरणावर दमदार पावसाचा जबरदस्त परिणाम. अवघ्या जुलैच्या पहिल्याच आठवड्यात धरण ऐंशी टक्क्यांहून अधिक भरलं असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाणी पातळी थेट स्वयंचलित दरवाजांच्या उंबरठ्यावर पोहोचल्यानं जलसंपत्तीचं नियंत्रण हे आता प्रशासनासाठी मोठं आव्हान ठरतंय. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसानं हजेरी लावल्यामुळं धरणात समाधानकारक पाणीसाठा तयार झालाय. जुलैच्या पहिल्याच आठवड्यात धरण तब्बल एक्क्याऐंशी पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के भरलं असून पाणी पातळी तीनशे एकोणचाळीस पूर्णांक दहा फुटावर पोहोचली आहे. सध्या धरणातून एकूण तीन हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू करण्यात आलाय. या विसर्गात मोहिते पॉवर हाऊसमधून एक हजार सहाशे क्युसेक आणि सेवाद्वारातून एक हजार पाचशे क्युसेक इतकं पाणी सोडलं जात आहे. सोमवारी संपलेल्या चोवीस तासात एकोणनव्वद मिलीमीटर तर आज दुपारी चार वाजेपर्यंत तेवीस मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली आहे. यंदा मे महिन्यातच धरण परिसरात पावसानं हजेरी लावल्यामुळं आधीच काही पाणीसाठा तयार झाला होता. त्यामुळं यंदा जून अखेरपर्यंत अपेक्षेपेक्षा जास्त पाणीसाठा झालाय. जूनच्या पहिल्याच आठवड्यात विसर्ग सुरू करण्याची वेळ आली होती. आतापर्यंत राधानगरी परिसरात दोन हजार दोनशे चोवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून केवळ पावसाळ्याच्या एकोणीस दिवसात पाचशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालाय. धरणात मुबलक पाणीसाठा झाल्यामुळं कोल्हापूर बंधाऱ्यातील पाणी नियोजन सुलभ होणार आहे. याचा थेट फायदा खरीप हंगामात शेतकऱ्यांना होणार आहे. याशिवाय धरणातून जलविद्युत निर्मितीही होत असल्यानं वीज उपलब्धतेत वाढ होण्याची शक्यता आहे.